नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेचा ॲड्रेस तुम्हाला सांगतो की वर्धा जिल्ह्यातील वाढोणा म्हणून गाव आहे, त्या गावातील हा बाग आहे. तुम्हाला अंतर लक्षात येत आहे बघा, हे झाड हे झाड, तर हे जे अंतर आहे हे तेवीस बाय तेवीस अंतर ठेवलेलं आहे, जे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आजपर्यंत ऐकलेलं नाही. वीस बाय वीस हे अंतर तुम्ही ऐकलेलं आहे, पण तेवीस बाय तेवीस हे अंतर आपण बरेचसे शेतकरी जे आहे ते पहिल्यांदा ऐकताय. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये या झाडांबद्दल माहिती दिली होती. त्यावेळेस त्याच्यामध्ये आंबेबार होता, तो आता हार्वेस्ट झाला आहे. तर आपण आज जाणून घेऊया शेतकऱ्याकडून, म्हणजे बजरंग पवार म्हणून शेतकरी आहे, ते वर्धेला असतात, पण त्यांचे जे इथले सहकारी आहे, जे बागेचं नियोजन बघते सर्व, त्यांच्याशी आपण चर्चा करू की याला त्यांनी काय काय नियोजन केलं, आपण त्यांना कसं मार्गदर्शन केलं, आंबेबार कसा होता, त्याच्यानंतर मृगबार किती फुटला, किती झाडं आहे, ह्या सगळ्यांची माहिती आपण त्यांच्याकडून घेऊया. तर नमस्कार साहेब.
नमस्कार साहेब.
तर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की हे झाडांची संख्या किती?
झाडांची संख्या आहे चारशे चारशे साठ.
चारशे साठ झाडं आहे.
हो.
बरं, सगळे सारख्या वयाचे की मागं पुढं लावलेले?
स हे ते तिकडचे मोठे आहे, हे हे सारखे आहे पाटे.
बरं, हां हां, हे पाठेसारखे आहे, म्हणजे एक बाग तुमचा मोठा आहे आणि एक बाग लहान आहे.
सारखे. एक बाग लहान आहे.
बरं, आणि आता हे जे आपण ह्याच्यामध्ये आंबेबहार काढला आहे, त्याची साईज वगैरे व्यवस्थित झाली होती, आणि हार्वेस्टिंग किती झालं एवढ्या झाडामध्ये माल?
हो.
तो
इथं तीस टन माल.
तीस टन माल हार्वेस्ट झाला चारशे साठ झाडामध्ये.
हां.
आणि त्याच्यानंतर तो माल हार्वेस्ट होताना म्हणजे तेवढा तीस टन म्हणजे बऱ्यापैकी माल लागला होता, म्हणजे पंधराशे कॅरेट म्हणू आपण प्रति झाड, आणि चारशे साठ झाडामध्ये बऱ्यापैकी प्रति झाड चार चार कॅरेट आपण माल पकडू शकतो.
हो. हो. प्रति झाड. पकडू. हो.
तर एवढं होऊन यावर्षी ज्या मृगबार फुटायला अडचणी आल्या, सुरुवातीला लवकर पाऊस झाला, ताण बसले नाही, मधातच ताण ब्रेक होऊन गेला, त्यामुळे जे फुटण्याचं प्रमाण आहे ते तुमच्याकडे कसं झालं आहे?
हो.
कमी झालं आहे की चांगलं आहे?
चांगलं आहे.
चांगलं आहे. म्हणजे आता इकडे आपण काही झाडं बघतोय, काही झाडं तुम्ही बांधलेले आहे, काही झाडं नाही बांधले, तर तिथे माल कमी आहे आणि वरच्या पट्टीमध्ये तुमचा खूप चांगला फुटला आहे सहा सात झाडांचा.
हो.
तर आता हे जे तुम्ही जे म्हणजे याला खत फवारणीचं नियोजन आहे, त्याच्यानंतर पाणी सोडण्याचं नियोजन आहे, हे तुम्ही जे माझ्याकडून घेताय कायम महिन्याला, तर हे तुम्हाला कसं वाटलं? म्हणजे खर्चिक वाटलं जास्त, कमी खर्च होतो की मापात होतो? याच्या आधी तुमचे जे मित्र आहे बजरंग शेठ पवार आहे, हे कसा खर्च करत होते आधी?
का आधी याच्यापेक्षा जास्त खर्च करत होते, आता खर्च कमी आहे.
हां, दर दर आठवड्याला खर्च होत होता स्प्रेचा, खताचा, तो आपण एक पंधरा वीस दिवसावर नेऊन ठेवला आहे.
हा, स्प्रेचा, खताचा.
पंधरा दिवसाला स्प्रे घेतो, वीस दिवसाला स्प्रे घेतो, आणि तो खताची मात्रा पण आपण बऱ्यापैकी निम्म्यावर आणली.
हो. हो. हां.
नाही तर दर म्हणजे पवार साहेब मला सांगत होते की दर दीड महिन्याला दोन महिन्याला खत टाकत होते. तर याच्यानुसार तुम्हाला काय वाटलं की एवढा माल निघून तुमच्या झाडामध्ये काही असा झाड खराब झाले किंवा खूप काडी पडली असं काही झालं का?
नाही, काहीच नाही झालं.
काहीच नाही, सगळं चांगलं आहे. आणि आता तुम्हाला हा मृगबार जो आहे याच्यामध्ये चारशे साठ झाडामध्ये किती वाटतोय की एवढा माल निघू शकतोय?
आंब्यापेक्षा जास्त माल निघू शकतो.
आंब्या जो तीस टन माल निघाला त्याच्यापेक्षा निश्चितच जास्त राहील.
तीस टन जास्त,
म्हणजे आपण एक पस्तीस चाळीस टन माल धरू, चाळीस टनाच्या आसपास निघाला पाहिजे.
चाळीस टन माल. हो.
बरोबर. तर चला, धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्याला. बाकी मी अजून झाडं दाखवतो शेतकऱ्याला. तर शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही जे यांच्याकडून ऐकलं तर यांना बऱ्यापैकी जे एवढं नॉलेज आहे तेवढं ते त्यां त्यांच्या पद्धतीने बोलले की काय काय केलं. तर आपण जे तुम्हाला रेग्युलर मी व्हिडिओमध्ये सांगतोय की खत हे जेवढं लागू होते तेवढंच द्यायला पाहिजे. ह्या झाडांना पण आपण तेवढंच दिलं आहे. यावर्षी आपण याला बेसल डोसचा जो खर्च केला आहे हा तीन वेळा केलेला आहे.
हॅलो.
एकदा आपण दोन किलोचा टाकला आहे आणि एकदा दोनदा एक एक किलोचा घेतला आहे. तर असं चार किलोचा बेसल डोस दिलेला आहे. वॉटर सोल्युबल खूप कमी प्रमाणात गेलं, कारण यावेळेस पाऊसच खूप जास्त होता.
बरोबर.
तर पावसामुळे आपल्याला ते काही करता आलं नाही. आणि आता इथून पुढं आपण वॉटर सोल्युबलला देणार आहे.
हॅलो.
कोळीचा स्प्रे याला एकदा ऑगस्ट महिन्यात झाला होता आंबेबार असताना, आणि इथून पुढं आपल्याला कोळीचा स्प्रे घ्यायचा आहे. सनबर्निंगचा काही इतका इश्यू अटॅक वाटत नाही, पण थोडं ऊन जास्त असल्यामुळे आपण सनबर्निंगचा पण स्प्रे घेऊन घेऊ याला.
आवाज
राहिलं बुडाचं गवत हे खुरपून घ्यायचं आहे. आणि ठिबकची पोझिशन एकदम ओके आहे इथली.
मारता मारता
अशाच पद्धतीने आपल्याला पाणी द्यायचं ठिबकनी एवढं लांब. आणि आता इथून पुढं आपण याला पंधरा पंधरा दिवसातून फ्लोचे पण पाणी देणार आहे साऱ्या पद्धतीने. हे बांबूच्या आतून आतून आपल्याला वरंबा राहील आणि तिथून आपलं पाणी जाईल. तर आता
वर्धा बी आरो तो
आपण जे अंतर पाहतोय माझ्याच व्हिडिओमध्ये अकरा बाय अकरापासून तर आता तेवीस बाय तेवीसपर्यंत तुम्ही लास्ट पाहताय.
जना मन दिखाते जमीन हात दिनो मग
तर तुम्हाला काय वाटलं, कोणतं अंतर तुम्हाला योग्य वाटलं? अकरा अकरा, बारा बारा, तेरा तेरा, दहा वीस, अठरा अठरा, वीस बाय वीस, अठरा बाय अठरा, ह्याच्यापैकी हे तेवीस बाय तेवीस आपण अंतर बघतोय.
थांबे कोणी वर्धा बी तर मारे
याच्यानुसार तुम्हाला काय वाटतं की तेवीस बाय तेवीस अंतरामध्ये खूप जागा शिल्लक राहते का? तुमच्या डोळ्यासमोर इथे आहे आडोबं अंतर, तर किती जागा इथे कव्हर केली आहे, किती अंतर, एका एका झाडाला माल किती लागलेला आहे. त्याच्यानंतर चारशे साठ झाडामध्ये आपण सहज याला चार कॅरेटचा ॲव्हरेज काढलं पहिल्या आंबेबाराचं, आणि सहज आता चार पाच कॅरेटचा आपण मृगबाराचं पण काढणारच आहे.
लोन लगाएंगे
म्हणजे एकाच वेळीस दोन बार आपण इथे सक्सेस केले, म्हणजे दोन्ही बार आपल्याला हार्वेस्टिंगला भेटणार आहे आणि झाडाची कंडिशन तुमच्यासमोर आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शेती करायची की दोन्ही बहार घेऊन आपल्याला ते चुकीचंच आहे दोन्ही बहार घेणं. मी म्हणत नाही की दोन्ही बहार घ्या, त्यांनी झाडाचं आयुष्य कमी होणार निश्चितच, पण जर येत असेल तर त्याला किती न्यूट्रिशन द्यायला पाहिजे, जे तुम्हाला मी चार किलो दाणेदार खत सांगितलं आहे. कारण आता बरेच लोक तिथं कमेंट्स करतील की चार किलो खत टाकल्यावर शेतकरी जगेल का? शेतकऱ्याची तेवढी खर्च करण्याची हे म्हणजे आहे नाही किंवा तेवढा बाजारभाव नाही आहे. आंबेबार यांनी पण आंबेबार तीस रुपये किलोनीच विकला, जो की आत्ताच्या याच्यात चार हजार ते पाच हजार रुपयाचा रेट चालू आहे सध्या. तर आपल्याला माल किती आहे हे लक्षात आलं पाहिजे, बाजारभाव कसा आहे आणि बाजारभावात माल कसा विकायचा, कुठे विकायचा हे मी आधी सांगितलेलं आहे. आणि काही अडचण असल्यास माझी कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला त्यातलं परफेक्ट अस असं मी नियोजन सांगेल, कुठे माल विकायचा, कधी विकायचा, किती साईजला विकायचा, गळीला कसं थांबायचं, म्हणजे गळ होते तर कोणत्या गळीला घाबरायचं आणि कोणत्या गळीला नाही घाबरायचं, या सर्व गोष्टींची आपण प्रॉपर माहिती देतो. जसं या बागेत मी मागच्या जवळपास एक आठ ते नऊ महिन्यापासून, म्हणजे मागच्या उन्हाळ्यापासून मी इथे येतो आहे. उन्हाळ्यापासून दर दीड ते दोन महिन्याला चक्कर असते इथे. तर दीड दोन महिन्याला चक्कर अस मध्ये आपण याला सगळं फोनवर कॉन्टॅक्ट करतो आणि दीड महिन्याला व्हिजिट करून प्रॉपर याचं ऑब्झर्वेशन करतो. त्याचा फायदा यांना निश्चित दिसला आहे. तुम्हालाही अशी अडचण असल्यास तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता, आपण त्यांना सल्ला देऊया. धन्यवाद.